जालना तालुक्यातील माळशेंद्रा येथील सरपंच पतीला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. गावातील नागरिकांनी वेळीच मध्यस्थी केल्याने मोठा अनर्थ टळला. जालना तालुक्यातील माळशेंद्रा येथे सरपंच पतीला जिवंत जाळण्याचा प्रयत्न गावातील काही नागरिकांनी केला. शिवाजी काशीनाथ जाधव असं सरपंच पतीचं नाव असून त्याच्या अंगावर गावातील सुमारे अकरा जणांनी डिझेल ओतून त्यांना पेटवण्याचा प्रयत्न केला. गावातील नागरिकांनी तात्काळ मध्यस्थी करत त्यांना वाचवले आणि त्यानंतर त्यांनी तालुका जालना पोलीस ठाण्यात संबंधितांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. शिवाजी जाधव यांचे गावातील जाधव कुटुंबियांसोबत राजकीय वाद आहेत आणि त्यातूनच ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे.
माझं नाव शिवाजी काशीनाथ जाधव आहे. माझी मिसेस हे ग्रामपंचायत माळशेंद्राची सरपंच आहे आणि मग मी तीन वर्षापूर्वी आमची ग्रामपंचायतची सार्वत्रिक निवडणूक झाली होती. त्या अगोदर मी दीड वर्षे मराठा समाजाच्या लोकांसोबत ग्रामपंचायतमध्ये सरपंच सदस्यपदावर होतो. त्यानंतर मग मी तिकडून येऊन याच्याकडं विजय लहाने यांच्यासोबत आलो, वंचित बहुजन आघाडीचे विजय लहाने यांच्यासोबत आलो. तर तू मागासवर्गीय लोकांसोबत जाऊन सरपंच का झाला? त्याच्यानंतर तू तिकडं मांगाच्या आडात पाणी टाकतो, इकडं आम्हाला मराठ्याच्या दारात पाणी टाकतो, आम्ही मांगाच्या आडातून पाणी कसं आणणार? यामुळं त्या पाच सहा लोकांनी सकाळी त्यांच्या घरासमोर मला अडवून माझ्या अंगावर पेट्रोल मिश्रित डिझेल ओतून मला चेतून देण्याचा प्रयत्न केला, परंतु गावातील काही लोकांनी मला ते सोडवलं. त्यामुळे मी तिथून त्यांच्या तावडीतून सुटून तालुका पोलीस स्टेशनला आलो आणि मी साहेबांना विनंती केली की बुवा माझी तक्रार दाखल करा. परंतु मी इकडं आल्यानंतरही त्यांनी असं नियोजन केलं की बुवा आपण याच्यावर असं करू, खोटे गुन्हे दाखल करू, याला जाणं आपल्या दारातून, याला मारू, काय करतो तर करू दे, अशी उगिराची भाषा वापरली त्यांनी.